मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, तनया आनंदाने विशाखाला कॉल करते आणि तिला सांगते की मी त्या अखिलचा घर गहाण ठेवण्यासाठी कन्व्हिन्स केलेला आहे आणि तो मूर्ख मुलगा तयार सुद्धा झालेला आहे. आणि हे ऐकून विशाखा तर खूपच खुश होते आणि तनयाचे कौतुक करते. ती तनयाला विचारत असते की तू हे सगळं कसं काय केलं? तर तनया सांगते की अखिल आधी तयार नव्हता, पण मी त्याला सांगितलं की आकाशदादांनी सुद्धा एका इव्हेंटसाठी घर गहाण ठेवले होते, मग तू सुद्धा ठेवू शकतो आणि तो तयार सुद्धा झाला. हे ते ऐकून विशाखा म्हणते की आता तू लवकरात लवकर त्या घराचे कागदपत्र ताब्यात घे. तर तनया म्हणत असते की हो, त्याआधी मला तुला एक महत्त्वाचं सांगायचं आहे. वसुंधरा आणि आकाश मुंबईला गेले आहे. हे ऐकून विशाखा म्हणते की अगं जाऊ दे ना, फिरायलाच गेले असतील ना, तुला सुद्धा जायचं आहे का? त्यावेळी तनया म्हणते की नाही ग, ते दोघे जण क्लायंटची व्हेरिफिकेशन करण्यासाठी गेलेले आहे आणि जर त्यांना समजले की क्लायंट फ्रॉड आहे तर काय होईल? आणि हे ऐकून विशाखा तर खूपच घाबरते. ती म्हणत असते की मी ह्या गोष्टीचा तर विचारच केला नव्हता. मला माहीत आहे हे सगळं कारस्थान त्या वसुंधरीचाच असेल. आकाशच्या डोक्यात तिनेच भरवलं असणार. तुला माहीत आहे का की त्यांनी अजून काय काय केले आहे ते? त्यामुळे तनया तनया घाबरूनच काय झालं हे विचारू लागते. तर विशाखा तिला सांगते की ती वसुंधरा पुण्याला गेली होती त्या लकीला भेटण्यासाठी आणि तिच्यासोबत तो आकाश सुद्धा गेलेला होता. आता त्या लकीने तिला आपल्या विरुद्ध काय सांगितलं आहे सांगितलं आहे की नाही हे माहीत नाही, मात्र आता ती माझ्या खूप डोक्यात जात आहे. असं वाटत आहे की तिला गोळ्या घालूनच मारावा. हे ऐकून तनया खूप खुश होते. पुढे काय करायचं हे तिला विचारते. तर विशाखा म्हणत असते की तू काळजी करू नको, तू तिकडे त्या घराची कागदपत्रे ताब्यात घे, मी इकडे वसुंधरा आणि आकाश पुन्हा कधी घरी येणार नाही याचा बंदोबस्त करते. तर दुसरीकडे आकाश आणि वसुंधरा मुंबईला जाण्यासाठी निघाले असतात. ते दोघेजण त्या क्लायंटविषयी बोलत असतात. मात्र मग त्यानंतर आकाशला झोप येऊ लागते. हे बघून वसुंधरा खूप घाबरते. ती आकाशला सांगत असते की आपण कुठेतरी थांबूया, पण आकाश म्हणते की नाही वसुंधरा, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, आपल्याला लवकरात लवकर त्या क्लायंटची माहिती मिळवायला हवी आहे, नाहीतर अखिल ही डील फायनल करेल. आणि त्यानंतर वसुंधरा आकाशला झोप येऊ नये म्हणून त्यासाठी ती गप्पा मारत असतात. आकाश मात्र काही न बोलता तिचं बोलणं ऐकत असतो. त्यामुळे वसुंधरा म्हणते की तुम्ही सुद्धा माझ्यासोबत काहीतरी बोला, म्हणजे तुम्हाला झोप येणार नाही. तर तो हसतो आणि हसतच म्हणतो, तुम्ही सोबत असताना मला का झोप येईल? मग त्यानंतर ते दोघेजण एकमेकांसोबत गप्पा मारतात आणि तो प्रवास पूर्ण करतात. वसुंधरा आकाशला म्हणत असते की मला तर असंच वाटते की तो क्लायंट फ्रॉड आहे, कारण इतकं मोठं डील त्याला आपल्याच कंपनीने का द्यायची आहे, मला असा प्रश्न पडलेला आहे. कारण आपलं आणि त्याचं जुना संबंध सुद्धा नाही आणि तो कोणत्याच रेप्युटेशन सुद्धा आणि त्याचा कोणत्याच रेप्युटेशन सुद्धा आपल्याकडे आलेला नाहीये, त्यामुळे त्यात नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला असं वाटतंय. आणि त्यावर आकाश म्हणतो की हो वसुंधरा, मला सुद्धा हाच संशय आहे. दुसरीकडे जयश्री मात्र जागीच असते आणि रामरक्षा म्हणत असते. तिच्या आवाजाने माधवराव जाग माधवरावांना जाग येते आणि ते विचारतात की हे काय चाललंय तुझं, झोपायचं सोडून रामरक्षा का म्हणत आहे? तर जयश्री म्हणत असते की तुम्हाला माहित नाही, जेव्हा प्रभू श्रीराम वनवासात गेले होते तेव्हा त्यांच्या आईने सुद्धा रामरक्षा म्हणले होते. तर माधवराव म्हणत असते की अगं ती कौशल्या होती, तू तर जयश्री आहे. आणि हे ऐकून जयश्री चिडते आणि ती म्हणत असते की मला माझ्या आकाशची खूप काळजी वाटते. तर माधवराव तिला समजवतात की अगं आकाश वनवासात नाही गेलेले आहे, मुंबईत कामासाठी गेलेला आहे. तर जयश्री म्हणते की ती वसुंधरा माझ्या आकाशला वनवासात पाठवायला कमी पडणार नाही, माझा तिच्यावर अजिबात विश्वास नाही. आणि हे ऐकून माधवराव तिच्यावर खूप चिडतात आणि तिला वसुंधराबद्दल वाटेल ते बोलू नको असं म्हणतात. पण जयश्री काही गप्प बसत नाही आणि तिची बडबड ऐकत बसण्यापेक्षा माधवराव झोपून जातात. जयश्री मात्र रात्रभर जागीच असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अखिल ऑफिसला जाण्यासाठी निघत असतो. तितक्याच त्या फ्रॉड क्लायंटचा फोन येतो. अखिल त्याला सांगत असते की तुम्ही काही काळजी करू नका, आपण लवकरच लवकरात लवकर ही डील फायनल करू. आणि त्यानंतर तनिया त्याच ठिकाणी येते. ती अखिलला विचारत असते की काय झालं, तर अखिल म्हणत असतो की तो क्लायंट दुबईला जाणार आहे, त्याआधीच मला ही डील फायनल करायची आहे. तोपर्यंत दादा जोपर्यंत दादा क्लायंट व्हेरिफिकेशन करून येत नाही तोपर्यंत मला काहीच करता येत नाही. आणि त्यावेळी तनया म्हणते की अखिल तू इतका त्रास नको करून घेऊ, सर्व काही नीट होईल. तर अखिल म्हणतो की हो तनया, पण तनया पण घर गहाण कसं ठेवायचं हा प्रश्न आहेच, कारण मी बाबासमोर काही बोलू शकत नाही. त्यानंतर माझ्या त्यांचा माझ्यापेक्षा जास्त विश्वास दादावर आहे आणि त्यांना दादाला असं वाटते की क्लायंट हा फ्रॉड आहे, तर बाबांना सुद्धा हेच वाटत असणार, हे मला कधीच घर गहाण ठेवण्यासाठी देणार नाही. आणि त्यावेळी तनया म्हणते की तू काही काळजी करू नको, बाबांसोबत मी बोलते. त्याच्यावर अखिल म्हणतो की तू ह्या त्याच्याकडून घरांचे पेपर घेते. तर अखिल म्हणते की म्हणत असतो की नाही तनया, तू ह्या सगळ्यामध्ये पडू नको. मग ते ऐकून तनया उगाच रुसण्याचं नाटक करते आणि म्हणत असते की अखिल मी तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करू शकत नाही का? माझ्या जागी तू असतास तर तू पण हेच केले असताना, प्लीज आता मला तुझी मदत करू दे. आणि हे ऐकून अखिल नाईलाजाने म्हणतो की ठीक आहे, तू बाबांसोबत घराच्या कागदपत्राबद्दल बोल, बाबाकडून ती कागदपत्र घे. त्यावर तनया म्हणते की हो, तू काही काळजी करू नको आणि याबद्दल कुणालाही काही सांगू नको, तू तुझे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण कर, स्वतःला सिद्ध कर. आणि त्यावर अखिल म्हणतो की हो तनया, पण हे सगळं करत असताना तू जास्त स्ट्रेस घेऊ नको, नाहीतर आपल्या बाळावर परिणाम होईल. त्यावर ती देखील हो म्हणते. त्यानंतर अखिल ऑफिसला जाण्यासाठी निघतो. तर तनया हळूच ती ही गोष्ट सांगण्यासाठी विशाखाला कॉल करते. ती ही गोष्ट विशाखाला सांगते आणि काय झालं हे अखिल हे घर गहाण ठेवायचं फायनली तयार झालं, आता मी लवकरात लवकर घराची कागदपत्रे ताब्यात घेते. आणि ते ऐकून विशाखा तर खूपच खुश होते. ती म्हणत असते की बाळा तू खूपच हुशार झालं. त्यावर तनया म्हणते की हो मम्मा, आता मला कळतं कळत नाही आहे की ती कागदपत्रे ताब्यात कशी घ्यायची.
त्यांना काय सांगू? विशाखा चिडून बोलते की ते लोक तुला स्वतःहून कागदपत्र देत देणार आहेत का? नाही ना? त्यावर नकळत तू ते कागदपत्र तुझ्या ताब्यात घे. घरात कुणाचे कुणालाही काही कळू देऊ नको. मी इकडे वसुंधरा आणि आकाशला ताब्यात घेते, त्याचा मुस्काट आवरते. आणि हे ऐकून तनया खुश होते. दुसरीकडे आकाश आणि वसुंधरा त्या क्लायंटच्या ऍड्रेसवर पोहोचले असतात. ते तिथे चौकशी करतात की जे अँड जे नावाची कंपनी कॉस्मेटिक कंपनी आहे ही, मात्र त्या कुठंच कुठून काहीच माहिती मिळत नाही. आणि तितक्यात एक व्यक्ती सुद्धा आणि तिथेच एक व्यक्ती सुद्धा त्या ठिकाणी येते. विशाखाच्या त्या विशाखाच त्या व्यक्तीला आकाश आणि वसुंधराच्या भागावर पाठवलेले असतात. दुसरीकडे माधव आणि जयश्री आकाशला कॉल करण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र त्यांचा फोन लागत नाही आणि त्यांनी सुद्धा स्वतःहून कॉल केलेला नसतो. त्यामुळे जयश्री खूप काळजीत असते आणि सगळ्या गोष्टीसाठी वसुंधरालाच दोष देत असते. तितक्यात तनिया आणि तनिया त्या ठिकाणी येते आणि त्या दोघांचा आपल्याकडे लक्ष नाही हे बघून ती लगेच त्यांच्या खोलीत जाते आणि घराची कागदपत्रे शोधायला सुरुवात करते. त्याच वेळी तिला एक फाईल दिसते. दुसरीकडे आकाश आणि वसुंधरा एका बिल्डिंगमध्ये येतात. ती कॉस्मेटिक कंपनी ह्याच बिल्डिंगमध्ये आहे असल्याचं समजावून सांगतात. मात्र रिसेप्शनमध्ये सांगतात की ह्या नावाची कंपनी किंवा कोणत्याही ऑफिस इथे नाही आहे आणि त्या आधी सुद्धा नव्हती. हे ऐकून वसुंधरा आणि आकाशला खात्री पटते की नक्कीच हा क्लायंट फ्रॉड आहे, कारण सगळीच माहिती खोटी आहे. त्याला जेव्हा हे दोघे बाहेर येतात तेव्हा तो माणूस तिथेच असतो. आकाशचा त्याच्याकडे लक्ष जात नाही, मात्र वसुंधरा काहीतरी गडबड आहे हे जाणवते. त्यानंतर ते दोघे पुढे जाण्यासाठी निघतात. तो माणूस त्यांचा पाठलाग करत असतो आणि त्याच वेळी वसुंधराला माधवरावांचा कॉल येते आणि ते विचारत असतात की तुम्ही तुम्ही कुठे आहात आणि सुखरूप आहात ना? त्यावर आकाश सांगतो की हो बाबा, आम्ही पोहोचलो आहोत आणि त्याच आणि त्याच कामाला सुरुवात देखील केलेली आहे. तर जयश्री म्हणत असते की आकाश, तू मला दर चार तासांनी कॉल करणार होता ना, मग आता काय झालं? तर आकाशराव म्हणत असतो की हो आई, इकडे रेंज नव्हती म्हणून मी तुला कॉल केलं नाही आणि पण आम्ही दोघे जण सुखरूप आहोत. तर ती रागावून म्हणते की मला फक्त तुझी काळजी आहे, तिची नाही. आणि हे ऐकून वसुंधराला वाईट वाटते. त्यानंतर आकाश तिला सांगतो की काही काळजी करू नको, आम्ही दोघे सुखरूप घरी येऊ. आणि मग जयश्री फोन ठेवून देते. तर मित्रांनो, या मालिकेतील पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.